नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Healthy Lifestyle. केस गळती ही आजकाल प्रत्येकाच्या आयुष्यातील एक समस्या झालेली आहे आणि केस गळतीवरती अनेक औषधे अनेक अशा ट्रीटमेंट आहेत, पण घरगुती उपाय हे आपण कधीतरी केलेच पाहिजेत, कारण ते अगदी फ्री असतात. घरातल्या घरात वस्तू ज्या आहेत अवेलेबल त्यातून आपण त्या करत असतो, त्यामुळे ते घरातले उपाय घरगुती उपाय नक्कीच करायला हवेत, कारण त्याचे काही साईड इफेक्टही नाहीत त्याच्यामुळे. आणि हे कायमचे उपाय नैसर्गिक असतात, त्याच्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट तर होत नाहीच, पण झाला तर फायदाच होतो. आणि आज मी तुम्हाला घरच्या घरी करता येतील असे 10 उपाय किंवा 10 केस गळतीवरती टिप्स सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एकच सांगेल की आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर 10 टिप्सपैकी पहिली टिप्स किंवा पहिला उपाय म्हणजे नारळाचं तेल आणि कढीपत्ता. नारळाच्या तेलामध्ये कढीपत्ता चांगला उकळवून घ्या आणि या तेलाने मालिश करा किंवा हे तेल आपल्या केसांना लावा, कारण या तेलाने केस गळती तर थांबतेच पण केसांना पोषण देखील मिळते. आता उपाय नंबर 2. उपाय नंबर 2 म्हणजे केस गळतीसाठी आपल्या केसांना कांदा खूप चांगला असतो. आपल्या केसांना कांदा किंवा कांद्याचा रस हा नियमितपणे लावला पाहिजे, कमीत कमी 8 ते 15 दिवसांनी एकदा तरी, कारण कांद्यामध्ये जे सल्फर असतं ते आपल्या केसांना पोषण देत असतं, त्यामुळे कांद्याचा रस आपल्या केसांना हा लावायलाच हवा. उपाय नंबर 3, मेथीचे बी भिजवून आपल्या स्काल्पला त्याची पेस्ट करून लावा, कारण त्याची पेस्ट करून आपल्या जर केसांना लावली तर आपल्या केसांना एक प्रकारची बळकटी येते, केस मजबूत होतात आणि एक शाईन देखील येते. आता उपाय नंबर 4, तर आवळ्याचा रस किंवा आवळा पावडर तुम्ही केसांना लावू शकता, कारण आवळ्यामध्ये हे नॅचरल नैसर्गिक व्हिटॅमिन सी असल्यामुळे केस जे आपले अधूनमधून असे तुटत असतात, जी कमजोरी असते केसात ती राहत नाही, केसांना बळकटी येते, केस मजबूत असतात, कारण व्हिटॅमिन सी हे आवळ्यामध्ये भरभरून आहे. त्यामुळे आवळ्याचा रस किंवा आवळा पावडर केसांना लावायला अजिबात विसरू नका. उपाय नंबर 5, मेहंदी लावणे. आता तुम्ही म्हणाल मेहंदी कोणती लावायची, तर जी नॅचरल नैसर्गिक हर्बल तुमच्या आसपास जी कुठली भेटेल ती तुम्ही लावू शकता, कारण मेहंदीमुळे एक चमकदारपणा येतो, आपले केस शाईन असे होतात आणि छान सिल्की मुलायम होतात. त्यामुळे केसांना मेहंदी ही 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदाही लावलीच पाहिजे.
तर उपाय number 6, aloe vera gel. Aloe vera gel हे आपल्या केसांना नक्की लावा. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, कारण ॲलोवेरा जेल हे लावल्यामुळे आपल्या स्काल्पमध्ये जी जळजळ होते एक प्रकारची, ती होत नाही, शांतता मिळते, एक थंडावा मिळतो आपल्या स्काल्पला आणि आपली केस वाढवायला मदतही ॲलोवेरा जेल करत असतं. त्याच्यामुळे ॲलोवेरा जेलचा वापर नक्की करा, अजिबात विसरू नका लावायला. उपाय नंबर 7, दूध आणि मध. दूध आणि मध ह्यांचा मास्क किंवा पेस्ट बनवून जर आपल्या केसांना लावली तर आपले केस मृदू, मुलायम आणि चमकदार बनतात. आता उपाय नंबर 8, दही आणि लिंबू. दही लिंबू हा तर उपाय अगदी सगळ्यांना, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच माहिती आहे, कारण आपला हा परंपरागत चालत आलेला उपाय आहे. कारण सगळ्यांनाच माहिती आहे दही आणि लिंबू हे लावल्यावरती आपल्या केसात जर कोंडा असेल, डॅन्ड्रफ असेल ना, तो पूर्णपणे नाहीसा करण्याची ताकद या दही आणि लिंबामध्ये असते. त्यामुळे दही आणि लिंबू केसांना लावायला अजिबात विसरायचं नाही. ज्यांच्या केसामध्ये जास्त कोंड्याचं प्रमाण आहे तर त्यांनी तर हे नक्की आवर्जून हा उपाय करून बघा, कारण लिंबाने 100% लिंबू आणि दह्याने रिझल्ट मिळतोच मिळतो. त्यामुळे हा उपाय देखील नक्की करून बघा. आता उपाय number 9, head massage. Head massage नियमितपणे करा, कारण हेड मसाज केल्याने आपली रक्ताभिसरण जे आहे ते योग्य रीतीने होतं आणि जर रक्ताभिसरणच व्यवस्थित झालं तर केस गळती देखील आपोआपच कमी होते आणि आपल्याला शांत झोपही लागू लागते. हा उपाय नक्की ट्राय करून बघा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे शेवटचा उपाय, तो आहे संतुलित आहार. आता तुम्ही म्हणाल संतुलित आहार म्हणजे नेमकं काय, तर आपल्या आहारामध्ये सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. सगळ्या गोष्टी म्हणजेच काय, आपल्या आहारामध्ये विटॅमिन्स, फायबर, मिनरल्स किंवा प्रोटीन या सगळ्या गोष्टींचा समावेश हा असायलाच हवा, कारण ह्या गोष्टी नसतील तर आपला आहार हा अपूर्ण आहे. त्यामुळे आपल्या आहारामध्ये सगळ्या प्रकारच्या फळभाज्या, सगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, फळं, दूध किंवा जे लोक नॉन व्हेजिटेरियन असतील त्यांनी मांस, मच्छी किंवा चिकन, अंडी, दूध ह्या सगळ्या गोष्टी घ्यायलाच हव्यात, कारण ह्या सगळ्या गोष्टींशिवाय आहार देखील पूर्ण होत नाही. आणि जे हे या गोष्टी नॉन व्हेज गोष्टी घेत नसतील तर त्यांनी व्हेजिटेरियन जे असतील त्यांनी व्हेज गोष्टी घ्या. व्हेजमध्ये देखील खूप अशा व्हरायटी आहेत की ज्याने आपण आपला आहार संतुलित ठेवू शकतो, कारण आपला आहारच जर संतुलित नसेल तर आपण वरून कितीही उपाय केले, रेमेडीज केल्या किंवा कितीही औषधे केली, डॉक्टरांकडे गेलो तर ही काहीही उपयोग होत नाही. कारण जर आपल्या पोटातच तो दोष असेल, पोटातच व्यवस्थित सगळं अन्न घटक जात नसतील तर आपण बाहेरून कितीही काही केले उपाय तरी त्याचा फक्त तात्पुरता इफेक्ट मिळेल. त्यामुळे आहार हा संतुलित ठेवायला विसरू नका. व्यवस्थित सॅलड तुमच्या आहारामध्ये ठेवा, फळं ठेवा. त्यामुळे तुमचा आहार जर व्यवस्थित असेल तर केसच काय तर तुमची त्वचा, केस सगळंच खूप छान होऊन जाईल. त्यामुळे माझी ही एक विनंती नक्की राहील की तुम्ही तुमचा आहार सुधारा, आपोआपच तुमची हेल्थ सुधारेल. त्यामुळे आजपासून आपण सगळेजण असं ठरवूया की आपण आजपासून आपला आहार हा संतुलितच ठेवू. तर आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा, कारण या उपायांनी तुम्हाला नक्कीच फरक मिळेल, केसगळतीपासून मुक्तता मिळेल. त्यामुळे तुम्ही हे सगळे उपाय नक्की ट्राय करून बघा आणि आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती माझ्याकडून माहिती जाणून घ्यायला आवडेल ते देखील मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण सबस्क्राईब जर केलं तर मी जेव्हा जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि असे छान छान माहिती तुम्हाला ऐकता येईल, बघता येईल. तर आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत धन्यवाद.